नमस्कार. जर तुम्ही तुमच्या रोजच्या मधुमेहाच्या गोळ्या, रक्तदाब कमी करणाऱ्या गोळ्या, कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या घेणार असाल किंवा इन्सुलिनचे इंजेक्शन घेणार असाल किंवा जर तुम्ही डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये अँजिओग्राफी, बायपास सर्जरी किंवा अँजिओप्लास्टीसाठी सहमतीपत्रावर सही करणार असाल तर थांबा, एक तास काढा आणि हे पुस्तक पूर्णपणे वाचा. मी हे ई बुक रीड करण्यासाठी देणार आहे तुम्हाला. मला मान्य आहे की तुमच्याकडे बरेच महत्त्वाचे कामं असतील, ज्यामुळे तुम्ही ही वाचायची योजना पुढे ढकलू शकता. पण लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं स्वतःचं आयुष्य, म्हणजे शरीर. शरीर जर चांगलं असेल तर सर्व काही ठीक होऊ शकते. माझी शंभर टक्के खात्री आहे की पुढील जे ई बुक दिले त्याचे पानं वाचल्यावर तुम्ही कधीही वैद्यकीय उद्योगाकडे पूर्वीसारखे आदरभाव ठेवू शकणार नाही. उलट तुमचं सध्याचं आरोग्याचं संकट म्हणजे वैद्यकीय उद्योगाने फक्त नफा कमवण्यासाठी उभारलेला एक मोठा सापळा आहे असं तुम्हाला वाटेल. या पुस्तकामध्ये भरपूर गोष्टी उलगडण्यात आलेल्या आहेत. त्या पुस्तकामधील ज्ञान तुम्हाला औषधांच्या व्यसनापासून आणि जीव घेण्या शस्त्रक्रियेपासून मुक्त करून नॅचरल पद्धतीने आयुष्य कसं आरोग्यदायी जीवन कसं जगता येईल हे सर्व दिलेले आहेत त्याच्यात. आपल्या आजारांचं खरी कारणं शोधायचं सोडून आपण फक्त लक्षणावर वेगवेगळे टॅबलेट्स चालू ठेवतो. पण हे औषधं किंवा हे टॅबलेट्स कोणासाठी असतात? तुम्हाला बरं करण्यासाठी की आयुष्यभर ग्राहक बनवण्यासाठी? डब्ल्यू एच ओच्या नुसार अनेक लाईफस्टाईल डिसीजमध्ये डायबेटीस असो, बीपीचा त्रास असो, कोलेस्ट्रॉल असो, थायरॉइड असो, याच्यामध्ये नव्वद टक्के वेळा तो आजार आहार, व्यायाम आणि नॅचरल उपायांनी बरा होऊ शकतो. आपण आपल्या जैविक घड्याळाला विसरून गेलो, त्यामुळे आजारांची लक्षणं उत्पन्न होतात. जसं की सकाळी लवकर उठणं, संध्याकाळची विश्रांती, संध्याकाळी लवकर जेवण करणं, ह्या गोष्टी लुप्त झाल्या. त्यामुळे आजारांचा खेळ चालू होतो. आजकाल रात्री उशिरा जेवण, रात्री उशिरा झोपणं, त्यामुळे आजार चालू होतात. सूर्यास्तानंतर जे काही खाल्लं त्याने ट्यूमर बनतं, अपचन होतं, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न होतात.
मी तुम्हाला उपाय देतो. डायबेटीस, बीपी, कोलेस्ट्रॉल किंवा थायरॉइड हे जे लाईफस्टाईल डिसीज आहे, त्यांच्या टॅबलेटशिवाय जगण्याचा उपाय देतो. सर्वप्रथम शरीरशुद्धी, योग्य आहार आणि नित्य दिनचर्या. आणि सर्वात महत्त्वाचं, औषधं नव्हे तर उपचार समजून घेणं. हार्ट माफिया, हृदय माफिया नावाची एक फ्री ई बुक ती मी देणार. ती वाचल्यानंतर तुम्हाला समजेल की औषध उद्योग तुमचं आरोग्य जपत नाही, ते तर एक बाजार आहे. तुमचा विश्वास आणि भीती विकून त्यांना नफा मिळतो. ई बुकची ई बुक पाहिजे असेल तर मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Swaraj Malish Nisargopchar Kendra. अधिक माहितीसाठी व्हिजिट द्या Doctor B R C clinic at the rate home. Swaraj Malish Nisargopchar Kendra, Sarabhumi, Bajajnagar, Chhatrapati Sambhajinagar.